स्वागत आहे भावी शिक्षक बंधू भगिनींनो. तर भावी शिक्षक बंधू भगिनींनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून आज दिनांक 13 मे 2025 रोजी एक नोटिफिकेशन म्हणजेच प्रसिद्धी निवेदन देण्यात आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं आहे. काय सांगितलेलं आहे बघा. या निवेदनाचा विचार जर आपण सविस्तर पद्धतीने केला, समजून जर घेतलं, तर त्यांनी सांगितलेलं आहे की बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती आणि प्रसारमाध्यमावरती अशा बातम्या पसरवल्या जात होत्या की TAIT 2025 ही परीक्षा पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे परीक्षा परिषदेच्या विश्वासार्हतेवर शंका निर्माण होत होती उमेदवारांच्या मनामध्ये. मग त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही काय केलं होतं की 21 मार्च 2025 रोजी प्रसिद्धी निवेदन या ठिकाणी तुम्हाला दिलेलं होतं, अधिकृत प्रसिद्धी निवेदन होतं आणि त्याद्वारे सांगितलेलं होतं तुम्हाला अगोदरच आम्ही की मे आणि जून महिन्यामध्ये तुमची TET परीक्षा होणार आहे. असं असताना देखील आता आपल्यापैकी बरेच जण काय करत आहेत की प्रसारमाध्यमाद्वारे ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत त्यांच्यावरती विश्वास ठेवून परीक्षा पुढे जाईल अशी अपेक्षा मनाशी बाळगून आहेत. मग त्यासाठी विविध कारणांचा त्या ठिकाणी ते दाखला देत आहेत की विविध परीक्षा त्या संदर्भामध्ये आहे आणि मग याच्या अनुषंगानं ते सांगत आहेत की परीक्षा पुढे जाण्याची शक्यता आहे. आपण मागील काही व्हिडिओमधून तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं होतं की TAIT 2025 ही परीक्षा IBPSद्वारे घेण्यात येत आहे आणि IBPSचं वेळापत्रक हे ठरलेलं असतं आणि यानंतर बँकिंगच्या परीक्षा IBPSच्या ठरलेल्या असतात, त्या नियोजित वेळाप्रमाणे होत असतात, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल संभवत नाही. त्यामुळे तुम्ही ही कुठल्याही प्रकारची अपेक्षा बाळगू नका मनी की परीक्षा पुढे जाण्याची शक्यता आहे. परीक्षा ही नियोजित वेळाप्रमाणेच होईल. त्याचनुसार बघा, आता यांनी सुद्धा सांगितलेलं आहे प्रसिद्धी निवेदन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने की तुम्ही कुठल्याही प्रकारच्या बातम्यांवरती ज्या सोशल मीडियावरती येणार आहेत, यूट्यूब चॅनलवरती येणार आहेत की TET परीक्षा पुढे जाण्याची शक्यता आहे किंवा TET परीक्षा पुढे गेली वगैरे, त्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका. फक्त आणि फक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची जी वेबसाईट आहे MSC Pune, त्यामधून जे नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे, जे प्रसिद्धी निवेदन तुम्हाला मिळणार आहे, फक्त आणि फक्त त्याचाच उपयोग तुम्हाला करून घ्यायचा आहे आणि त्याच निवेदनाच्या आधारे तुमची पुढील कारवाई करायची आहे. इतर कोणत्याही माध्यमाद्वारे प्रसिद्ध होणाऱ्या बातम्यांवरती, अफवांवरती जर तुम्ही विश्वास ठेवणार असाल तर झालेल्या नुकसानीस तुमच्या हे जे महाराष्ट्र जे परीक्षा परिषदेचं कार्यालय आहे ते जबाबदार राहणार नाही, असं या प्रसिद्धी निवेदनाद्वारे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळं आता तयारीला लागायचं आहे. आताही तुमच्याकडे चान्स आहे. छोट्या मोठ्या चुका झालेल्या असतील तर तुम्हाला सांगितलेलं आहे की काळजी करण्याची आवश्यकता नाही. परत तुम्हाला पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करण्याची संधीही मिळणारच आहे. मग त्यावेळेस तुम्ही बदल करून घेऊ शकता. आणि आता जास्त काळजी न करता 20-21 तारखेला तुमचं या ठिकाणी प्रवेशपत्र येणार आहे आणि मग आता तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं तयारीला लागायचं आहे. तयारीमध्ये कुठल्याही पद्धतीचा खंड तुम्ही पडू देऊ नका. तुमच्या ज्या काही अडचणी असतील परीक्षेच्या संदर्भातील, अभ्यासाच्या संदर्भातील, आमच्यासोबत चर्चा करू शकता. कमेंट करून नक्की आम्हाला विचारा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. भेटूयात मग भावी शिक्षक बंधू भगिनींनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.